नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि वडे पापड घरोघरी बनवलं जात आहे. फराळासाठी पण आपल्याला वडे पापड चकली लागतात, त्याही बनवल्या जात आहे. तर आज आपण SK क्रिएशनवर पण बऱ्याच रेसिपी शेअर केल्या आहेत मी तुमच्यासोबत. तर आज करायचे आहे आपल्याला उपवासासाठी लागणारे साबुदाणा पापड. अगदी मऊ असे पापड होतात हे. तर मी त्यासाठी घेतला आहे अर्धा किलो साबुदाणा आणि मेजरमेंट कपने मोजाल तर तो 2 कप येतो. असं 2 कप साबुदाणा म्हणजे अर्धा किलो साबुदाणा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. आणि ज्या भांड्याने मोजत आहोत हे भांड्याने एका मापाने आपण ते मोजून घेणार आहोत. आता हा आपल्याला एक 10 तासासाठी आपण याला आता छान जसं खिचडीसाठी भिजवतो त्याप्रमाणे आपल्याला याला भिजवून ठेवायचं आहे. असं थोडंसं पाणी राहू द्यायचं आणि आपण याला एक ते सकाळी भिजवला तर संध्याकाळपर्यंत त्याला छान भिजू द्यायचं आहे. सकाळपासून हा साबुदाणा आपण भिजवून ठेवला आहे. 10 तास झाले आहे याला भिजून. तर आता आपल्याला याला ज्या भांड्याने आपण साबुदाणा घेतला होता त्याच भांड्याने 2 भांडे पाणी आपल्याला एका मोठ्या भांड्यात गरम करून घ्यायचं आहे. मी आता हे एक भांडं टाकते आणि हे दुसरं भांडं ज्या भांड्याच्या मापात साबुदाणा घेतला आहे त्याचेच 2 भांडे असं पाणी आपण आता छान उकळून घेणार आहोत. पाणी गरम झालं आहे आणि ते ह्या गरम पाण्यात आपण साबुदाणा टाकून देणार आहोत. छान गरम पाण्यात साबुदाणा टाकून द्यायचा आहे आणि त्याला थोडंसं चाळून मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आता याला आपण रात्रभर झाकून ठेवणार आहोत. आपण हे रात्रभर छान झाकून ठेवलं होतं. साबुदाणा छान भिजून गेला आहे, तुम्ही पाहू शकतात मस्त झालेला आहे. तर आता आपल्याला याला मिक्सरच्या भांड्यातून छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे या पद्धतीने. आता हे मिक्सर दळताना आपल्याला थोडी पाण्याची गरज लागेल, तर आपण थोडं कोमट पाण्याचा वापर करायचा आहे, गार पाणी नाही वापरायचं. या पद्धतीने आपल्याला छान बारीक दळून घ्यायचं आहे. चिकन असं आपण सर्व साबुदाणा आता दळून घेऊया. सर्व साबुदाणा आपला दळून झाला आहे. साबुदाणा खूप चिकट असतो, दळताना खूपच पटकन दळला नाही जात, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यात थोडा थोडा टाकायचा आणि थोडं थोडं कोमट पाणी टाकायचं आणि या पद्धतीने सर्व दळून घ्यायचं आहे. आता हा भरपूर घट्ट आहे, तुम्ही पाहू शकतात. तर आता आपल्याला याचा पळी पापड टाकता येणार नाही, म्हणून आता यात आपण गरम पाणी घालणार आहोत. थोडंसं गरम पाणी आपण थोडं थोडं टाकायचं आहे लागता लागता. तर यातच आपण चवीप्रमाणे मीठ घालूया.
या पद्धतीने आपल्याला पाणी टाकून छान एकजीव करून घ्यायचं आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी आपल्याला एवढं भांडभर आपलं पीठ तयार झालेलं आहे. छान 5-6 ग्लास पाणी तरी लागलं आहे आपल्याला याला. दळतानाही आपण थोडं थोडं पाण्याचा वापर केला आहे आणि नंतर हे गरम पाणी टाकायला लागलं. पापड टाकता येईल इतकं आपल्याला पाणी त्यात टाकायचं आहे. आता आपलं पीठ तयार झालेलं आहे पापड करण्यासाठी. आता आपण एका प्लॅस्टिकच्या कागदावर हे पळी पापड टाकून द्यायचे आहेत या पद्धतीने आणि थोडीशी पळी फिरवून छान गोलाकार करून घ्यायचं आहे. खूप सुंदर झालं आहे आपलं पापडही छान येत आहेत. आता सर्व कागदावर मी पापड तयार करून घेते. अर्धा किलो साबुदाण्याचे आपले खूप सारे पळी पापड झालेले आहे आणि अतिशय सुंदर असे पापड तयार झालेले आहेत आपले. आता यांना आपल्याला 2 दिवस छान खणखणीत ऊन दाखवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपले पापड छान अर्धवट वाळून गेलेले असतात. ते कागदावरून असे सहजच निघून जातात. तर आपण त्यांना काढून असे उलटे करून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर आणि पाणीदार पातळ पापड झालेले आहे. अगदी काचेसारखा छान दिसत आहे. तर आता आपल्याला याला छान ऊन दाखवून द्यायचं आहे. पण दुसऱ्या दिवशी सर्व पापड असे उलटे करून उलटे वाळून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. साबुदाणा पापड आपला आता तयार झालेला आहे. 2 दिवसात ते छान वाळून गेलेले आहेत. थोड्याशाही वाऱ्याने ते सारखे उडत होते, कारण ते खूपच हलके झालेले आहेत, खूपच पातळ आणि तसे सुंदर असे झाले आहेत. तुम्ही पाहू शकतात. आणि आता एकदम मस्तच झालेले आहे. तर आपण तळून पण पाहूयात आता. तेल चांगलंच तापून गेले. वा, खूप सुरेख असा पापड झाला आहे आपला, मस्तच, खूप छान. किती कापसासारखे असे मऊसूत आणि पांढरे शुभ्र असे पापड झालेले आहेत. पापड आपले अतिशय सुंदर झाले आहे, छान फुलून पण आले आहे. तुम्ही पाहिलाच आता तळताना मस्त दुप्पट तिप्पट फुललेला आहे आणि मऊ तर खूपच झालेला आहे. अप्रतिम असा मऊ झालेला आहे, लगेच चुरा झाला बघा. मऊसूत पापड तयार झालेले आहेत आपले. आजच्या आपल्या साबुदाण्याच्या पापडांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की कळवायचं. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.